मित्रांनो, इन्स्पेक्टर मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सत्याने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. निर्णय असा की तात्यासाहेबांना जाऊन गाठायचं डायरेक्ट आणि तात्यासाहेबांना गाठल्यानंतर त्यांच्याकडूनच ना सत्य काय आहे हे वाघमारेंसमोर आपण ना वधून घ्यायचं. पोलीस स्टेशनमध्ये आता सकाळी सकाळी सर्वजण आपापल्या ड्युटीवरती आलेले असतात. पडवळ आणि बाकीचे सर्वच कॉन्स्टेबल मंडळी त्या ठिकाणी पोहोचलेली असतात. काही लोक आपल्या कंप्लिटी नोंदविण्या नोंदविण्यासाठीही त्या ठिकाणी पोहोचलेले असतात. आणि थोड्याच वेळात त्या ठिकाणी भारती मावशीची आता एंट्री होते. भारती मावशीला खरं तर काही दिवसांसाठी सस्पेंड केलेलं असतं आणि भारती मावशी तिथे आल्यानंतर ना सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो. आता मंजू भारती मावशी आली म्हणून एकदमच आनंदाने बाहेर येते. ती भारती मा मावशीला येऊन मिठी मारते. भारती मावशी आता बोलू लागते, मंजू काय झालंय तुला? तर मंजू बोलते, भारती मावशी आल्यात ना तुम्ही, तुम्हाला पाहून खरंच आनंद झाला मला. भारती मावशी बोलू लागते, ठीक आहे ठीक आहे, आता आपण घरी नाही आहे मंजू. आणि मग मंजू बोलते, ठीक आहे मी माझ्या कॅबिनमध्ये जाते. आणि भारती मावशीही बोलते, ठीक आहे आपण आता कॅबिनमध्ये जाऊन बोलूया. असं बोलून दोघंही जण आता कॅबिनमध्ये जातात. पुढे तात्यासाहेबांना भेटायला सत्या जेलमध्ये आलेला असतो. सत्याची पावर वापरून सत्याने तात्यासाहेबांना भेटण्यासाठी पोलिसांनाच मॅनेज केलेलं असतं. आता तात्या बाहेर येतो. लॉकअपमधून बाहेर आल्यानंतर तात्या सत्यजितकडे पाहू लागतो आणि बोलू लागतो, ये ये सत्या ये, तुझीच वाट बघत होतो, माझा सत्या आला. सत्या तात्याकडे बघतो आणि बोलू लागतो, ए तात्या, आता तुझा तो सत्या राहिलेलो नाहीये बरं का, मी खूप बदललाय हा सत्या, कळलं का तुला? तात्यासाहेब बोलू लागतो, दिसतंच ते. आणि सत्याला का त्या सत्याची तर तळपायची आग मस्तकातच गेलेली असते. या तात्यासाहेबांमुळेच वाघमारे आणि माझ्यात पुन्हा दुरावा आला, याला संपवायचंच. आणि इन्स्पेक्टर हा समोरच असतो, त्याच्या पॉकेटमध्ये जी बंदूक असते ना सत्या ती बंदूक काढून घेतो आणि डायरेक्ट ना तात्यासाहेबांवरती बंदूक रोखतो. समोरचा इन्स्पेक्टर घाबरून जातो. तो मंजूला ए तात्याला आणि सत्यजितला वॉर्निंग देतो, हे बघा तात्यासाहेब घाबरू नका आणि सत्या आण ती बंदूक इकडे, असं करू नको सत्या, अरे फसशील या प्रकरणामध्ये. आणि मग बलमा हे सगळं पाहून घाबरून जातो. तो लगेच ना मंजूकडे गाडी वळवतो. पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर सत्यजित नेमकं काय करतोय याबद्दल तो आता मंजूला सांगू लागतो.
हे सगळं ऐकून मंजू ही लगेच ना तिथून रवाना होते. त्यानंतर तात्यासाहेब जो असतो ना याला सत्यजित पुन्हा एकदा लॉकअपमध्ये घेऊन आलेला असतो. तात्यासाहेब बोलत असतो, सत्या अरे नाही होणार तू तुझ्याने काही. मंजू आणि तुझ्यामध्ये जो काही दुरावा आलाय ना हा मी असाच ठेवणार आहे, हा शेवटपर्यंत असंच असेल. आणि मी तुला असं मारणार नाही रे, तुला नाही तर त्या मंजिरी वाघमारेला मारणार आहे मी. मग तू मजनू बनत फिरेल, तुला नाही मारला तरी चालेल. आणि मग मंजू तिथे पोहोचते. सत्यावरती ती रागवते. सत्याला बोलू लागते, सत्या अरे काय चालू आहे तुझं, अरे वेडा झालायस का? हे असं जर करशील ना तर स्वतः अडकशील तू. सत्या बोलू लागतो, अडकलो तर आहेच मी, आणि तुम्ही तर मला डायरेक्ट गुन्हेगारच ठरून मोकळ्या झाल्या, माझी बाजूच तुम्ही ऐकून घेत नाही वाघमारे, म्हणून मला हे सगळं करावं लागलं. तुम्हाला आज माझी बाजू ऐकूनच घ्यावी लागेल. मंजू बोलते, नाही सत्या, आरोपीची काही बाजू नसते, आरोपीची एकच बाजू असते ती म्हणजे जेल. तात्यासाहेब एकदमच व्याकुळ होऊन सांगू लागतो, बघितलं मंजू कसा बोलतो हा, खूप बदललाय हा सत्या, आधीचा सत्या राहिलेला नाहीये. आता काय माझा जीवच गेला असंच वाटतंय मला. आता प्रेस कॉन्फरन्सवाले मायाच्या घरी आलेले असतात. ते आता मायाला बोलत असतात, मायाताई बोला काहीतरी, आतापर्यंत तुम्ही काय काय केलंय, लोकांना कशा कशा मदती केल्या तुम्ही? तर ती बोलू लागते, साड्या वाटप केल्या, अजून खूप काही केलंय मी. अमित तिथे पोहोचतो. पोलीस स्टेशनमधला अख्खा किस्सा मायाला तो आता सांगू लागतो. सत्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलाय आणि तिथे जाऊन तो तात्यासाहेबांना मारण्यासाठी चुकीचं पाऊल उचलतोय, तुम्ही चला बरं त्याला थांबवायला. असं बोलल्यानंतर सर्वजण आता पुन्हा एकदा त्या पोलीस स्टेशनकडे वळतात. मंजू बोलू लागते, सत्या काय बोलायचं तुला, बोल पटकन. सत्यजित बोलू लागतो, हे बघा वाघमारे, तुम्ही असं बोलाल आणि बंदूक हातामधून गेली की तुम्ही माझं काही ऐकूनच घेणार नाही, त्यामुळे शेवटचं सांगतोय तुम्हाला, जे काही असेल ना ते इथेच, जोपर्यंत तुम्ही माझं सत्य ऐकून घेत नाही ना तोपर्यंत ही बंदूक मी सोडणार नाहीये. कमिशनरचा फोन येतो. तो आता बोलू लागतो की मंजिरी वाघमारे इकडे या, कमिशनर साहेबांचा फोन आला. तर मंजू बोलते, काय म्हणाले ते? तर इन्स्पेक्टर बोलू लागतो, सत्याच्या हातातून बंदूक घ्या, जर नाही त्याने ऐकलं ना तर त्याला शूट करायचं, समोरून ऑर्डर आलेत मला, असं डायरेक्ट ना इन्स्पेक्टर मंजूला बोलतो. हे ऐकल्यानंतर मंजूला धक्काच बसतो. मंजू आता बोलू लागते, मग आता काय करायचं इन्स्पेक्टर साहेब? तर इन्स्पेक्टर बोलू लागतो, हे बघा कमिशनर साहेबांनी तर डायरेक्ट वॉरंट दिले आपल्याला, आता जे काय करायचं ना वाघमारे मॅडम तुम्हालाच करायचं आहे, प्लीज लवकर. हे बघा आपल्या पोलिसांची इज्जत आता तुमच्या हातात आहे, बाहेर ही गोष्ट पसरली आहे.